इस्लामपूर इथं कडकडीत बंद, मागण्या मान्य झाल्यानं आंदोलन स्थगित. प्रहार संघटनेचे नेते माजी मंत्री बच्चू कडू हे अमरावती जिल्ह्यातील मोझरी इथं 6 दिवस झाला अन्नत्याग आंदोलन करतायत. आजचा 7वा दिवस असून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या आणि दिव्यांगांना आणि विधवांना 6,000 रुपये मानधन द्या, जिल्हा परिषद शाळा वाचवा यांसह विविध 17 मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे. सरकारची त्यांची बोलणी फिसकटलेली आहे. त्याला पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील क्रांतिकारक असणाऱ्या वाळवा तालुक्यातील इस्लामपूर या ठिकाणी प्रहार संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उबाठा, आम आदमी पार्टी, व्यापारी महासंघ, संभाजी ब्रिगेड, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, मराठा सेवा संघ, बळीराजा शेतकरी संघटना, दलित महासंघ, RPI, Shivshambhu Pratishthan, Maharashtra संविधान जागर अभियान, भारतीय क्रांती दल आणि समविचारी पक्षांच्या वतीनं कडकडीत बंद पुकारण्याचं आवाहन करण्यात आलेले होते. त्या अनुषंगानं शनिवार दिनांक 14 जून 2024 रोजी इस्लामपूर येथील सर्वच व्यापारी, शेतकरी, कामगार या पक्षाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला होता. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सर्वत्र कडकडीत बंद पाळण्यात आला. येथील भाजी मंडई, गांधी चौक, यल्लम्मा चौक, तहसीलदार कार्यालय परिसर, विद्यामंदिर परिसर, उरुण शिराळा नाका यांसह शहरात सर्वत्र व्यापाऱ्यांनी, सर्वसामान्य लोकांनी कडकडीत बंद पाळून बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आणि इस्लामपूर येथील साखळी उपोषणाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला. आंदोलन स्थगित. 30 जूनला दिव्यांगांच्या मानधनात वाढ करू, समिती स्थापन करून वर्गवारी करून गांधी जयंतीपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू यांसह इतर 19 मागण्या मान्य झाल्यामुळे बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सोडलं आहे. त्यामुळे इस्लामपूर येथील प्रहार संघटनेचे साखळी उपोषण थांबवल्याचं प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री दिग्विजय पाटील व दिव्यांग क्रांती संघटनेचे रामदास कोळी, प्रहार शिक्षक संघटनेचे श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांनी जाहीर केलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गुलालाची उधळण करत आणि साखर वाटत आनंद व्यक्त केला.
गेले आणि या निर्लज्ज सरकारला या शेतकरी नेत्याची आणि शेतकऱ्यांच्या त्यागाची फिकीर नसल्यासारखे वागतंय. बोलणी होत आहेत, मागण्या मान्य होत नाहीत. अत्यंत त्वेषानं बच्चूभाऊ लढतायत आणि त्याला पाठिंबा म्हणून वाळवा तालुक्यातल्या क्रांतीभूमीतनं सगळ्या संघटना एकवटल्या.
जय शिवराय, जय प्रहार. गेले 7 दिवस झालं कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, अपंगांचे नेते माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे गेले 7 दिवस झालं मोझरी अमरावती इथे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, दिव्यांगांच्या मागण्या असतील, कष्टकऱ्यांच्या मागण्या असतील, या मागण्या घेऊन तब्बल 16 मागण्या घेऊन शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू हे 7 दिवस झालं अन्नत्याग उपोषणाला बसले. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इस्लामपुरात 6 दिवस झालं उपोषण साखळी उपोषण चालू आहे व आज इस्लामपूर बंदची हाक सर्व पक्षीय संघटना, सर्व सामाजिक चळवळी, प्रहार शेतकरी संघटना यांनी इस्लामपूर बंदची हाक दिली होती. सर्व व्यापाऱ्यांनी, उद्योजकांनी आपले व्यापार बंद ठेवत या हाकेला ओ देत शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय, दिव्यांगांच्या होणारा अन्याय याचा निषेध व्यक्त करत आज इस्लामपूर पूर्णपणे कडकडीत बंद ठेवलेला आहे.